व तसंच दरवर्षी ती चालवण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आला होता सुमित ही जी कंपनी आहे ती पिंपरी चिंचवडची कंपनी आहे आणि त्या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी दिला होता आणि या कंपनीचे जे मालक आहेत साळुंके हे आज सत्तेत असणारे जे शिंदे गट आहे जो शिंदेचा पक्ष एकना शिंदे एक आहे एकनाथ शिंदे साहेबांचा त्यांच्या अतिशय जवळचा एक व्यक्ती आहे त्यांच्या एकदम जवळच्या नेटवर्कमधले असणारा तो व्यक्ती आहे आणि कदाचित त्याच्यामुळेच त्या साळुंकेला हे काम दिलं ज्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे हा मुद्दा आम्ही अनेक वेळा मुद्दा मांडलेला आहे अधिवेशनात मांडलेला आहे आम्ही पत्राच्या माध्यमातून सुद्धा मांडलेला आहे लोकलेखाच्या माध्यमातून जिथे मी सदस्य आहे त्यांच्यातून आम्ही एन्क्वायरी या बाबतीत लावत आहोत त्याच्याचबरोबर झारखंडमध्ये काय झालं तर दारूच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीने जसं अँब्युलन्स घोटाळा झाला दारूच्या बाबतीत सुद्धा साळुंके हा जो माणूस आहे तो त्या मॅनेजमेंटमध्ये इतका माहीर आहे त्याने दारूच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सुद्धा तिथं घोळ केला आता तो सापडलाय आणि कदाचित त्याने हेही सांगितले महाराष्ट्रामध्ये मी अँब्युलन्सचा घोटाळा केलाय आता हा विषय इथं थांबला नाही पाहिजे हा विषय आता कुठं ना कुठं पुढे गेला पाहिजे सरकारनी या बाबतीतली जबाबदारी घ्यावी सहा हजार कोटी रुपयाचा गरीबाचा पैसा हे खिशात आणि घशात या सरकारच्या नेत्यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न तिथं झालाय त्यामुळे आता याचं पेमेंट थांबवलं पाहिजे या अँब्युलन्स थांबवून त्याला रिप्लेसमेंट अँब्युलन्स तिथं कमी किमतीत आणि चांगल्या पारदर्शक पद्धतीने दे कॉन्ट्रॅक्ट झाला पाहिजे आणि कुठल्या मंत्र्याच्या काळामध्ये हा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि सरकारने या बाबतीतली जबाबदारी ही घेतलीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे बघा अनेक काही पत्रकार आणि काही लोकांनी चर्चा करत असताना आमच्याशी बोलले काही कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी सुद्धा की काही दिवस झालं की मंत्र्यांचे फोन लागत नाहीत अशी चर्चा आहे आणि असंही कळतय की फोन बंद आहेत बंद का ठेवण्यात आलेले आहे कारण गेल्या पंधरा वीस दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर कृषी विभाग घ्या नाहीतर तुमचा अजून तो शिरसाट साहेबांचा विभाग घ्या रेव्हेन्यू विभाग घ्या हनी ट्रॅपिंगचा विषय घ्या या सगळ्या विषयामुळे या नेत्यांनी फोन बंद केलेत आणि कुठेतरी कोणीतरी आपलं टॅपिंग करते फोन टॅपिंग करते अशी चर्चा ही लोकांमध्ये तिथं आहे ही फक्त चर्चा आहे हे जी शहानिशा लोकांनी करावी असं त्या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत सरकारला जर स्वतःची प्रतिमा ही शेतकऱ्यांचा रोष त्याचबरोबर तरुणांना झालेले मारहाण या सर्वातून जर प्रतिमा वाचवायची असेल तर कोकाटेंचा यांचा राजीनामा शंभर टक्के घेतला पाहिजे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे त्यांच्या विरोधामध्ये रोष आणि आंदोलन होतंय आणि तो जर राजीनामा झाला नाही तर आंदोलन महाराष्ट्रामध्ये तीव्र होईल मगाशीच सांगितलं कोणत्या मुहूर्तावर त्यांनी मंत्रिमंडळ शपथविधी घेतलाय तो शोधावा लागेल पहिला त्यासाठी परत एकदा कुठे ते आसामला कुठं गुवाहाटीला जाऊन तिथं त्यांनी शांती करावा लागेल असं मला वाटतं आपण जर बघितलं तर अजून एक बातमी अशी आलेली आहे की एका राज्यमंत्र्यांच्या चुलत भावाने मंत्र्यांचा स्टिकर वापरून तिथं अवैधप्रमाणे दारूची वाहतूक केली अशा प्रकारची पण चर्चा येते कायद्याची किंवा सरकारची असलेली आपली त्यातला सहभाग याची भीतीत राहिली नसेल तर मला वाटतं हे दुर्दैव आहे आणि त्यामुळे ज्यावेळा आपल्याला कोणी विचारत नाही आपण त्यांच्यावर आपल्यावर अवलंबून आहे अशी भावना ज्यावेळेस येते त्यावेळेला हे धाडस वाढतं आणि मला वाटतं की बऱ्याच मंत्र्यांची तक्रार ही आता दिल्लीपर्यंत गेल्या असं कळते काही दिवसानंतर या मंत्र्यांना मला वाटतं डच्चू पण देतील अशा प्रकारची आणि त्यात पण असं वाटतंय मला की मुख्यमंत्र्यांनाच काही लोकांना मंत्रिमंडळामध्ये ठेवायचं नव्हतं त्यामुळे त्या, त्या आपोआप तक्रारी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांना वाटतं की आता काढायला संधी मिळते म्हणून मुख्यमंत्री त्यांच्यावर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे शंभर टक्के तुम्हाला माहीत नाही राज्यामध्ये मा आज सगळीकडे जेवढे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत ते मागच्या गेल्या सहा महिन्यापासून सातत्याने आंदोलन करतायत निर्दर्शनं करतायत आज हर्षल पाटील जो गेला दुर्दैव आहे एक तरुण हा सरकारच्या असेला बेजाबदारपणाने गेलेला आहे त्याही मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे कुठल्या राज्यमंत्री मला माहिती आता आलेली आहे त्याचा शोध घेतो आणि तुम्ही पण शोध घ्या हा पुण्या बाहेरचे असं आहे की धनंजय मुंडेंच्या पुनर्वसनाचा निर्णय त्यांच्या लोकांनी घ्यायचा आहे त्यांच्या सरकारमधल्या त्यांच्या नेत्यांनी घ्यायचा आहे पण मधलं प्रकरण नुसतं तेवढंच नाही लक्ष्मण मुंडे याचा सुद्धा त्या ठिकाणी महादेव मुंडे सॉरी महादेव मुंडे याचा सुद्धा खून झालेला आहे ती माऊली दोन वर्षापासून अपेक्षा करते न्यायाची प्रकरण तिथं दाबलं गेलं हे गे सिद्ध झाल्यानंतर परत आता आपण अपेक्षा त्या लोकांची कशी सरकारमध्ये करताय मला कळत नाही जर तिलाच न्याय मिळाला नाही ती आत्महत्या स्वतः करायला निघाली तरी या राज्य सरकारला त्यामध्ये गांभीर्य दिसत नाही राज्य सरकार न्याय देण्याच्या बाबतीत मधली भूमिका घेत नसेल तर मला वाटतं की परत पवित्र करून जर मंत्रिमंडळात घेणार असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे मंत्रिमंडळामध्ये समन्वय हो नाही आम्ही सांगतोय ना कोणी कोणाला मानत नाही कोणता पक्ष कोणाला मानत नाही कोणते सहकारी त्यांची मानत नाही मंत्रिमंडळ एकमेकांना मानत नाही हे सातत्याने आम्हाला दिसून आलेलं आहे आणि ते आता फक्त वाद तो बाहेर येतोय आणि तशामध्ये कुठल्याही प्रकारचा एकमेकांचा समन्वय नसल्यामुळे प्रत्येकजण अधिकारावर अधिकार गाजवतोय अधिकारी पण नाराज आहेत अधिकारी मनातून बोलत नाही उघड परंतु प्रचंड प्रमाणामध्ये आय एस ऑफिसर पासून सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात आहे सरकार पद्धती नाराजी त्या अंतर्मानाने खासगीत बोलून दाखवत आहेत आम्ही त्यांनी दिलं नाही तरी प्रगती पुस्तक दर निवडणूक अधिवेशनाला आम्ही काढतोय की ते प्रत्येक परीक्षेत नापास झाले असं आमचं मत आहे भाजपचं बाहेर येत आता हे तुम्हीच शोधा हे ठरून आहे की काय आता हे आम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही मी मगाशीच सांगितलेलं आहे की काही मंत्र्यांची प्रकरण निघतात काही मंत्र आरोप होत आहेत कारवाई केली पाहिजे अशी मुख्यमंत्र्यांना खरं मुख्यमंत्र्यांना सरकार चालवताना अडचण येते असं माझं मत आहे त्यामुळे मला वाटतं की मुख्यमंत्र्यांना वाटत असतं की ह्यांच्यामुळे सरकार बदनाम होत असेल तर कारवाई करा अधिवेशनानंतर हनी ट्रॅपचा मुद्दा समोर आला हनी ट्रॅपची यादी किंवा या सगळ्या संदर्भातील चौकशीची मागणी आम्ही केले ना अधिवेशनामध्येच केली होती आता कालही परवा केली होती आजही आम्ही करतोय की यामध्ये चौकशी करावी जे संजय राऊतांनी आरोप केलेले आहेत अनेक लोकांनी आरोप केलेले आहेत त्यामध्ये बरीच मंडळी अडकलेली असं जर असेल तर त्याची चौकशी करून कारवाई करावी अशी आमची मागणी आणि ते जनतेच्या समोर यावं बातमी व्हायरल नाही एकच चार्जशीट झालेली आहे आणि आता कोर्टामध्ये मला एकवीस ऑगस्टला का तेवीस ऑगस्टला जावं लागणार आहे तेव्हा तिथं जाईल आणि याबाबतीत मी स्पष्टपणे बोलेल आपण जो प्रश्न केला होता की भाजपचे भ्रष्टाचाराचे विषय का पुढे येत नाहीत हे आम्ही मांडलेले आहेत बावनकुळे साहेबांचा सा सुद्धा एक प्रश्न असा होता की एका मोठ्या हैदराबादच्या कंपनीला तिथं जो काही पेनल्टी लावली होती कमिशनर रेव्हन्यू विभागाली एक्याण्णव कोटीची पेनल्टी लावली होती आणि बावनकुळे साहेबांनी ती पेनल्टी माफ करून सतरा लाखावर आणली एका कॉन्ट्रॅक्टरची त्याच्याबरोबर पुण्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाची एक जमीन जी विकता येत नाही ती सुद्धा रेव्हेन्यू विभागाने त्या ठिकाणी विकली एमएसआयडीसीचा चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं आपण पुढे आणलेला आणि शक्तीपीठ हे जे काही एम एस आर डी सीच्या अंतर्गत दिसलं दिसत असलं तरी त्याच्या मागे फक्त फक्त भाजपचा हात आहे ज्याच्यातून अंदाजे तीस ते छत्तीस हजार कोटीचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी होणार आहे आपण सर्वजण इथं आलाच आहात एक महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदयांच्या परवानगीने इथं सचिनजी जोडके बसलेले आहेत प्रशांत भाऊ जगताप इथं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे हे दोन आणि असे अनेक आमदार जे महाविकास आघाडीकडनं लढलेले आहेत त्यांना लोकांवर विश्वास असल्यामुळे जेव्हा त्यांचे निकाल हे प्रसिद्ध झाले इलेक्शनचे विधान सा, विधानसभेचे तो जो निकाल होता तो त्यांनी स्वीकारला नाही कारण जनमत यांच्या बाजूला असताना सुद्धा तिथं काहीतरी गडबड झाली अशी चर्चा होती आणि आज जर आपण बघित त्यांचा लढा अजूनपर्यंत चालू आहे आज मोजनीला जेव्हा सचिन दोडके तिथे गेले होते ते जे मशीन असतं त्याच्यामध्ये पॅट जे असतं त्याच्यामध्ये जे कागद असतात तीस कागद त्या मशीनला तिथं नव्हती ती कुणीतरी काढली होती सील होतं तर ते सील काढलं का गेलं आणि मग तिथं जे कागद असतात ते काढण्याचा अधिकार हा कुणी कोणाला दिला त्याच्याच बरोबर तिथं उत्तर देत असताना मोघम उत्तर दिली गेली आम्ही पिशवीत ठेवलीत आम्ही हित ठेवलीत म्हणजे मशीनमध्ये असणारी कागदं ही तुम्ही पळून नेली का लपून ठेवली का कुठेतरी खरा निकाल जो आहे लोकांच्या मनातला हा तुम्हाला दाखवायचा नाही का आणि तिथं मोजणी ही आता थांबलेली आहे राहुल गांधींनी सुद्धा हा महत्वाचा विषय तिथं घेतलेला आहे त्यामुळे हे जे सरकार आलं का अशा पद्धतीने वागतंय कारण त्यांची अपेक्षाच नव्हती की तुम्ही सत्तेत येणार होता ते आता सत्तेत आलेत म्हणून ओरबाडत बसले आहेत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी तिथं काम करतायत त्यामुळे हे सगळ्या बाबतीत फेल झालेले आणि हे चांगले साधे कार्यकर्ते ते लोकांच्या हितासाठी लढणारे होते त्यांना मशीनली आणि मग इतर पैशालीयन दबाव तंत्राली हरवलेला आहे पण हा ईव्हीएमचा लढा हा आमचा असाच कायम पुढे राहील आणि त्याला यश आल्याशिवाय राहणार नाही यामध्ये मगाशी रोहितदा सांगितल्याप्रमाणे ईव्हीएम मशीनवर प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा अविश्वास आहे राहुल गांधींपासून सगळ्यांनी आमचे जानकर होते यांनी पण ईव्हीएम मशीनवर हरकती घेतल्या होत्या आमचे प्रशांत जगताप असेल सचिन धोडके असतील महाराष्ट्रातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी ज्यावेळा निवडणुकीला पराभूत झाल्यानंतर कोर्टात सुद्धा आव्हान केलेलं आहे कोर्टाच्या निदर्शनानुसारच या ठिकाणी ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅड मोजावा असा आदेश असताना सुद्धा ज्यावेळा आता मोजणी करण्याचा वेळ आली त्यावेळा ती मोजणी करत असताना त्यांनी फक्त मशीनच मोजू अशा प्रकारची भूमिका घेतली आहे त्याला त्यांनी हरकत घेतली की आम्हाला व्हीव्हीपॅड आणि व्हीव्हीएम मशीन या दोन्ही एकाच प्रकारे मोजल्या पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली त्यांनी त्याला नकार दिल्यानंतर त्यांनी त्याला हरकत घेतली आणि ती हरकत केल्यानंतर मतमोजणी हो जी नवीन होणार होती ती बंद पाडलेली आहे ह्याला वेळ पडले तर सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी आम्ही ठेवलेली आहे okay. थँक्यू